राजगड सहकारी साखर कारखान्यामुळे गेल्या 2 वर्षामध्ये भोर तालुक्यात जे अर्थचक्र थांबलं होतं ते पुन्हा नव्यानं सुरू होईल, असा आशावाद माजी आमदार संग्राम थोपटे यांनी व्यक्त केलाय. पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील अनंतनगर निगडे येथील राजगड सहकारी साखर कारखान्याला राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून खेळत्या भांडवलासाठी 467 कोटी रुपयांच्या मार्जिन मनी कर्जास हमी देण्याचा निर्णय राज्य सरकारनं मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला. याबाबत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार संग्राम थोपटे पत्रकारांशी बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे राज्य परिषद सदस्य बाळासाहेब गरुड, माजी तालुका अध्यक्ष जीवन कोंडे, भाजप भोर तालुका अध्यक्ष रवींद्र कंक, उपाध्यक्ष समीर घोडेकर, सरचिटणीस दीपक कुमकर, युवा मोर्चा अध्यक्ष सूरज चव्हाण, राजगड कारखान्याचे उपाध्यक्ष पोपटराव सुक्रे, संचालक उत्तम थोपटे आदींनी मार्जिन मनी कर्जास मंजुरी मिळाल्याबद्दल माजी आमदार संग्राम थोपटे यांचं अभिनंदन करून यावेळी सत्कार केला. यावेळी थोपटे पत्रकारांशी बोलताना म्हणाले, भविष्यकाळात स्पर्धात्मक युगात टिकण्यासाठी आधुनिक मशिनरींचा नवीन प्रकल्प उभारण्याचा मनोदय आम्ही केलाय. भविष्यकाळात राजगड सहकारी साखर कारखान्याची नव्यानं प्रकल्प उभारणी होणार असून सद्यस्थितीत जो बंद झालेला कारखाना आहे, यावर्षीचा गाळप हंगाम जुन्या कारखान्यावर घेणार असून पुढच्या वर्षापासून नवीन प्रकल्पामध्ये ऊस गाळप क्षमता पूर्ण करून आम्ही त्याचं नियोजन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नवीन साखर कारखान्याची मुहूर्तमेढ, नवीन प्रकल्पाचं भूमिपूजन करणार आहोत. नवीन प्रकल्प उभारणीकरता एक वर्षाचा कालावधी आपल्याला द्यावा लागणार आहे. या वर्षीचा जुन्या हंगाम मशिनरीवरती, जुन्या कारखान्यावरती उभा करणार आहोत. अनेक दिवसांपासून कारखाना बंद होता. या विरोधकांनी उठवलेल्या टीकेबाबत थोपटे म्हणाले, कारखान्याचा प्रवास खडतर झाला आहे. ज्यावेळेस राजकीयदृष्ट्या ही सगळी मंडळी एकत्रित होती त्यावेळी सर्व आलबेल होतं. आता काही मंडळी विरोधात गेली जातात, त्या विरोधानंतर मंडळी विरोध करत असतील तर त्याला फारसं उत्तर देणं योग्य वाटत नाही.